नमस्कार मंडळी, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानात यांत्रिकीकरण योजनेसाठी सर्व राज्यातील अधिकाधिक शेतकरी बांधवांनी अर्ज करण्याचं आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. यामध्ये pipe, HDP pipes, PVC pipe, वैयक्तिक शेतकरी वापरासाठी पाण्याच्या पासून ते शेतापर्यंत पाणी वाहून नेण्यासाठी पाईप खरेदी व HDP pipe 50 metre व PVC pipes 35 metre खरेदीवर जास्तीत जास्त 15,000 रुपये किंवा 50% यापैकी जे कमी असेल त्याप्रमाणे अनुदान मिळणार आहे. यासाठी महाडीबीटी प्रणालीवर याबाबतच्या लाभासाठी महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज करायचे आपण. त्यासाठी पंपसंच, वैयक्तिक शेतकरी वापरासाठी विहीर, शेततळे, पाण्याच्या स्रोतापासून पाणी उपसा करण्यासाठी विहीर, मोटार, शेततळे याकरिता बसवलेले सोलर पंप 10,000 किंवा 50% यापैकी कमी असेल त्याप्रमाणे याला अनुदान मिळणार आहे. लाभासाठी महाडीबीटी पोर्टलवर तुम्ही स्वतः अर्ज करायचे. यंत्र अनुदानावर उपलब्ध करून देण्यात येते. मनुष्यचलित बीज प्रक्रिया ड्रम किंवा यंत्र खरेदीसाठी 8,000 प्रति युनिट किंवा कमीत कमी 50% यापैकी असलेले याप्रमाणे अनुदान तुम्हाला मिळणार आहे. घरगुती साठवणूकसाठी तुम्ही कुठेही आणि भरडधान्य, कडधान्य, पौष्टिक धान्य हे पिकासाठी साठवणूक सुविधा निर्माण तुमच्याकडे झाल्यास तर तुम्ही निश्चित फायदा होईल. त्यासाठी तुम्ही त्या कोट्यासाठी पण हे करू शकता बुकिंग. जर त्या कोटीचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तरी तुम्हाला महाडीबीटीवर अर्ज करायला सांगितलेलं आहे. या बाबीसाठी एका लाभासाठी 5 क्विंटल मर्यादेपर्यंत साठवणूक कोटीचा लाभ तुम्हाला यामध्ये देणार आहेत. कमीत कमी 2,000पर्यंत याला अनुदान मिळणार आहे. आपलं स्वतः जर चालवत असेल तर त्यासाठी टोकन यंत्र आहे, सायकलवर चालणारे सील ड्रिल आहे. गळीत धान्य पिकाच्या पेरणीत सुलभता आणण्यासाठी व बियाण्याच्या बचत करण्याच्या हेतूने स्वयंचलित टोकन यंत्र आणि स्वयंचलित सायकलवर चालणारे सीड हे टोकन यंत्र खरेदीसाठी तुम्हाला 10,000 रुपयापर्यंत अनुदान यावरती मिळणार आहे. आणि सायकलच्या सीड ड्रिलसाठी 5,000 रुपये 50%पर्यंत अनुदान आहे. म्हणजे 5,000 तुम्ही टाकायचे, 5,000 शासन टाकणार आहे. सर्व हे अर्ज आहे हे सर्व महाडीबीटी पोर्टलवर तुम्ही अर्ज करायचे. छोटे तेल घाणी यंत्र, राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत धान्य उत्पादित मालाच्या मूल्य साखळीसाठी तेल घाणी यंत्राबाबतचा प्रभाव करण्यात आला. हे छोटे तेल घाणी यंत्रासाठी कृषी यांत्रिकीकरण अभियान अंतर्गत घटक क्रमांक 3 यामध्ये अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य तुम्हाला मिळणार. गरीब महिला, त्या शेतकरी महिला गरीब, त्यांच्यासाठी 60 किंवा 1 लाख आणि 80,000पर्यंत कमीत कमी यावरती तुम्हाला तेल घाण्याला अनुदान मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही या सगळं ज्या यांत्रिकीकरण आहे तुम्ही सर्व महाडीबीटी पोर्टलवर यासाठी अर्ज करायचे. हे अर्ज सुरू झालेले आहेत. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचे. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र.